कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
अहो अरे मॅडम, अहो थांबा, काय झालं?
चिंचुके, हे बघा, मला आता निघावं लागेल.
अहो अरे मॅडम, आत्ता तर आलोय, जाऊ की थोड्या वेळाने.
चिंचुके, आलोय खरं, आणि हे बघा, अमोलला जे हवं होतं ना ते आपण सगळं केलंय. आता मला प्लीज निघावं लागेल.
अरे मॅडम, ड्युटीचं सगळं माहिती आहे मला. तुम्हाला हे सगळं पटन आहे ना?
चिंचुके, अपर्णा आणि अर्जुन सोबत आहेत यात खरं तर वाईट वाटण्याचं मला काहीच कारण नाहीये. पण आमच्यात जे काही घडलं होतं त्यानंतर हे सगळं पाहताना मला खूप अवघडल्यासारखं होतंय हो.
अहो मॅडम, तुमचा त्रास मी समजू शकतोय, पण ती लेकरू बघा, अहो आपण आल्यामुळे किती खुश झालंय.
चिंचुके, सगळं मान्य आहे, पण मी आता इथे थांबली ना तर त्याचा त्रास मलाच होईल आणि मग.
काय रे, काय झालं?
अं, काय नाही साहेब, ते आर्या मॅडम म्हणत होत्या निघूया आपण, अं, कारण की आता बारा वाजता लोक बाहेर पडतील ना आणि बाकीच्यांवर लय लोड येईल म्हणून.
हा ठीक आहे ना, मग थोड्या वेळाने जा, आत्ताच आलाय ना, थोडं थांबा मग निघा.
नाही, तसं नाही अर्जुन. काय आहे ना, आपण चारच तुकड्या पाठवल्या आणि त्यातल्या एका तुकडीला कोणीच हेड नाहीये, त्यामुळे मग आम्हाला निघावं लागेल.
आर्या, त्या एरियात लोक नाही जास्त बाहेर पडत. आणि आर्या, खरंच बंदोबस्तासाठी चाललीस ना तू? अरे बघ, हे सगळं झाल्यानंतर हे सगळं बघणं तुझ्यासाठी सोपं नाही, मला कळतंय. ज्या गोष्टींपासून तू लांब जाण्याचा प्रयत्न करतेस, माझ्यामुळे त्याच गोष्टींच्या परत परत समोर येतेस तू, कळतंय मला. त्यासाठी खरंच सॉरी. आणि बघा, अमोल आजारी असताना तुम्ही सगळ्यांनी त्याला जी काही मदत केली ना, त्यासाठी अमोलनी हे सगळं करायचा गाठ घातलाय, बाकी काय नाही. नाही, मी तुला फोर्स नाही करत, पण तुम्ही जर थांबला ना तर अमोलला खरंच मनापासून भारी वाटेल. म्हणजे प्लीज, शक्य असेल तर थांबा.
बरं ठीक आहे, थोडा वेळ थांबतो आम्ही आणि मग निघतो.
तर आपण आता संगीत खुर्ची खेळणार आहोत. आणि आता जो जिंकेल त्याची इच्छा आपण सगळे मिळून पूर्ण करणार आहोत.
वा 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 वा. अमोल, आता तर मीच जिंकणार. आणि तुम्ही तुमच्या वही जो निश्चय लिहिलाय ना माझा जिमचा, तो तुम्हाला खोडावा लागणार.
दिप्या, अरे आधीच मागितलंस की तू.
हा, मग आता तू जिंकणारच नाहीस.
ए, तुम्ही हसू नका, मी जिंकणार बघा तुम्ही.
चला करूया सुरुवात. या.
हे उरात होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भर वार ही फिरतीची बाधा झाली.
दीपक, बघितलं का या ठिकाणी बायकोसाठी खुर्ची सोडायला चाललंय.
अय दादा.
<laughs> नाही नाही, आता बघू की बायकोसाठी खुर्ची सोडताय का खुर्चीसाठी बायको. <laughs>
<laughs>
अबे बघू.
नाही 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 नाही.
अगं पाय लागले का बघू गुडघ्याला?
अरे नाही अर्जुन, ठीक आहे.
आपल्या जोरात पडलीस तू. ये बाळा इकडं.
हम्म, नाही लागलंय अर्जुन, ठीक आहे मी.
लागले का तुला बघू? आप्या काय मुका मार नाही लागला?
अहो Bapu, आता खेळताना लागणारच नाही एवढं, काही नाही झालंय मला.
दीदी अगं पण झालं कसं काय?
आता खेळताना दीपे लागणारच ना, पडले ठीक आहे.
बा, तू स्ट्रॉंग सिंहाची स्ट्रॉंग माय, तुला काही होणार नाही.
हा.
अरे मावशी, तू जिंकलीस त्याबद्दल काय हवे तुला?
बाळा, मला खरंच काही नकोय. माझी आता एवढीच इच्छा आहे की माझ्या आईच्या इच्छेप्रमाणे माझं लवकरात लवकर लग्न व्हावं आणि त्या लग्नाला तुम्ही सगळ्यांनी यायचं बरं का.
अगं आर्या, का नाही येणार आम्ही? आम्ही सगळे येणार.
थांब अरे मावशी. अरे मावशी, हे घे आजच्या खास विनसत.
So sweet Amol, thank you.
Welcome अरे मावशी.
अं, बरं साहेब, आम्ही निघतो, तिकडे बंदोबस्त ढिला पडायला नको, जातो आम्ही.
अरे चिंचुके, थोडा वेळ थांबला असता तर.
नाही बाबा, नंतर कधीतरी येऊ आम्ही. आज खरंच खूप गडबड आहे आणि बाकी लोकांवर कामाचा लोड पण खूप आहे, त्यामुळे आम्हाला निघावं लागेल.
ठीक आहे आर्या, चिंचुके तुम्ही या. काय अडचण असेल तर फोन करा मला.
हो साहेब.
तुम्ही आल्याबद्दल thank you चिंचुके मामा, अरे मावशी, काय तोंडी मामा.
Bye Amol.
Bye. बाबा, वाजले किती? दहा. चला.
पाच, चार, तीन, दोन, एक. Happy New Year! Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.